नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता sheti pravin YouTube channel. मी प्रवीण हरी आपलं स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. एक नवीन अपडेट आली आहे आपल्याकडे. पी एम किसानच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही सुरू केली होती आणि त्या योजनेचे तीन हप्ते हे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले होते. शेतकरी हा नमो शेतकरी सन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होता. ही योजना बंद झाली की काय अशा प्रकारचा संभ्रम शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण झाला होता, कारण जिकडे तिकडे लाडकी बहीण या योजनेचे वारे वाहू लागले आणि त्यामुळे शेतकरी कुठेतरी या योजनेचे पैसे मिळणार की नाही या संभ्रमावस्थेत झाला होता. परंतु तारीख वीस ऑगस्ट या दिवशी शेतकरी सन्मान निधीची दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपये वितरणास मंजुरी देण्यात आली आहे आणि हे पैसे एकवीस ऑगस्टच्या नंतर कधीही शेतकऱ्याच्या आधार संलग्न खात्यामध्ये वर्ग करण्यात येतील. म्हणून मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही बंद झालेली नाही आहे, तर ही योजना चालू आहे आणि या योजनेचे पैसे हे लवकरात लवकर आपल्या खात्यावरती जमा करण्यात येतील. धन्यवाद मित्रांनो.